Amravati के संत गाडगे बाबा विद्यापीठ के कुलगुरु डॉक्टर मालखड़े का पिछले दिनों निधन हुआ. उनके स्थान पर डॉक्टर प्रमोद येवले को पदभार सौंपा गया. दिनांक चार फरवरी को डॉक्टर प्रमोद येवले द्वारा Amravati के पत्रकारों तथा इलेक्ट्रॉनिक मीडिया से सदिच्छा भेंट ली तथा वे आगे क्या कुछ करना चाहते हैं, इस बात की भूरी भूरी जानकारी दी.
या विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरूचा चार्ज मी स्वीकारला आहे. कुठल्या परिस्थितीत हा चार्ज माझ्याकडे आला आहे तेही आपल्या सर्वांना अवगत आहे की या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिलीप मालखेडे यांचं दिनांक अठ्ठावीसला एक दुःखद निधन झालं आहे आणि त्याच्या निधनानं जी एक रिक्त जागा झाली त्यासाठी माननीय राज्यपाल महोदयांनी माझी या ठिकाणी नियुक्ती केली. मालखेडे सर हे खूप माझे जवळचे मित्र होतं, त्यामुळं हे काही फारसी माझ्यासाठी आनंदाची गोष्ट नाही की आजचा हा चार्ज मी खूप आनंदाने स्वीकारतो आहे. मात्र रिक्त झालेली जागा आणि माननीय राज्यपाल महोदयांनी दिलेली जबाबदारी ती पार पाडणं एक माझं कर्तव्य असतं, म्हणून मी आज ठिकाणी कुलगुरुपदाचा चार्ज घेतला आहे. आणि विद्यापीठाचं जे दैनंदिन कामकाज आहे, जे प्रशासकीय कामकाज आहे किंवा शैक्षणिक आहे, संशोधन आहे, ह्या सर्व प्रक्रिया ह्या सुरळीत चालल्या पाहिजेत त्या उद्देशाने ही एक व्यवस्था असतं. सकाळी चार्ज घेतल्यानंतर मी सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली. जवळपास एक दीड तास आमची बैठक चालली आणि विद्यापीठाच्या समोरच्या ज्या अडचणी आहेत किंवा जी आव्हानं आहेत किंवा ज्या आम्हाला भविष्यामध्ये किंवा डॉक्टर मालखेडेंचं जे काय एक लाईन ऑफ ॲक्शन होती, प्लान ऑफ ॲक्शन होतं किंवा विद्यापीठ अनुदान आयोगाचे किंवा महाराष्ट्र शासनाचे जे काही निर्देश होते त्या निर्देशामध्ये आपलं विद्यापीठ कुठे नेतृत्व नाही म्हणून मागे पडू नये या दृष्टीने आम्ही आढावा घेतला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही एक लाईन ऑफ ॲक्शन ठेवली. विद्यापीठासमोरचे जे आव्हानं आहेत ती आपल्या सर्वांना माहिती आहे. मी आमच्या अधिकाऱ्यांनी आज सकाळी सांगितलंय की आज आपल्या विद्यापीठाची तुलना काही शेवटच्या बाजूच्या विद्यापीठासोबत नाही आहे. जी तुलना आहे ती ग्लोबल लेवलवरती आहे. आणि आज विद्यापीठ अनुदान आयोग म्हणा किंवा केंद्र शासन म्हणा किंवा राज्य शासन म्हणा, नवीन शैक्षणिक धोरण जे अंमलात आणलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण कमी पडता कामा नये. अनेक स्तरावरती मी काम केलं. राष्ट्रीय स्तरावरती फार्मसी कौन्सिल ऑफ इंडिया असो, ए I C T असो हे पाचवं विद्यापीठ जिथे मला कुलगुरू म्हणून काम करायची संधी प्राप्त होत आहे, त्यामुळे माझ्या जन्मभूमीची जी माझी सामाजिक बांधिलकी आहे त्या दृष्टिकोनातून मला इथे जी काम करण्याची संधी मिळाली तेही मी माझं एक भाग्य समजतो. आणि जेवढा काय काळ मिळेल त्या काळामध्ये जास्तीत जास्त या विद्यापीठाची प्रगती हो आणि इथलं प्रशासन अगदी पारदर्शक, अगदी शिस्तबद्ध आणि गतिशील हो असा आमचा प्रयास राहील.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.